महाराणी झाली आहे, तसेच वाराणसी आई हुबळीकर यांची गुप्तमालानी झाली आहे. तर आता ह्या भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझा प्रणाम, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना माझा प्रणाम, तसेच वाराणसी आई टुबीकर उपस्थित यांना माझा प्रणाम, तसेच सेवक सेविका बालगोपाल उपस्थित यांना माझा नमस्कार.
नमस्कार.
मार्गात म्हणजे स्वतः सेवकाला अनुभव समजत नाही. आम्ही कायसाठी आलो, आम्ही कशासाठी आलो, आम्ही दुःखी होता किंवा आम्ही सुखी होता ते काही त्याला आठवत न नाही. आपण मार्गामध्ये येतो, आपण दुःखी होतो तेव्हाच आपण या मार्गाची आठवण येतो. तेव्हा आपण म्हणजे देवी दुपटीकडं आपण घुमतो तेव्हा मग तेव्हा आठवण नाही येत. आपण देवी दुपटी दवाखाना, देवी दुपटी या भक्ताकडं त्या भक्ताकडे जाणं म्हणजे हे आपली हे आहे ना, मग आपल्याला सुख समाधान नाही भेटत. मग आपल्याला घुमून सन्यारी आम्हा आपल्याला भगवंताचीच आठवण येतो. कशी की आपण ह्या परमात्मा ब्या मार्गामध्ये आपण गेल्या पाहिजे, आपले सुख सुखमय जीवन जगल्या पाहिजे. हां, अशी म्हणजे सेवकाला अशी आठवण आहे. जुने सेवक राहत ना नवीन राहत, पण हे आपले जुने विचार, आपले अनुभव स्वतः आपण पाठांतर करायला पाहिजे. आता हे बाबा जुमदेवजींना आपल्याला आपण या मार्गात आला तर आपण कशासाठी आला? आपण आपण पहिले दुःखी होता, दुःखी आल्यावर आपण मार्गात आल्यावर आपल्याला सुख समाधानी भेटली, शांती भेटली ना. आता म्हणजे अशी आहे की भगवंतांना बाबा हनुमानजींना म्हणजे आपल्या हनुमानची भक्ती केला पहिले, तेव्हाच आपल्या भ घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये जागला. ते जागून सणारी आपल्या सेवकाला सेवका जागले, तेव्हा सेवका जागून सणारी आपला सुखमान जीवन सुखी आहे ना. आता हे बाबा जुमदेवजी अमर आहेत, आपल्याला सुख समाधान भेटते. आपण हे चर्चा बैठक का म्हणून नाही जात? होय, चर्चा बैठकीत गेल्यावर आपल्याला हे विज्ञान सार म्हणजे आपली बैठक आहे. बैठकीत गेल्यावर आपली शाळा आहे, परमात्मा शाळा म्हणजे आपली परमात्माची शाळा आहे. बैठकीत अलबत जा, अनुभव घ्या. अनुभव घेतल्यावर आपल्याला का असं समजते, आपल्याला बैठकीत गेल्यावर का होते आणि न गेल्यावर का होते आपल्याला तो समजते. बैठकीत गेल्यावर आता आपल्याला अनुभव भेटते, आपल्याला शिक्षण भेटते. कोणी कसा अनुभव सांगते सांगत आहेत, कोणी कसा सांगते ते लक्ष ठेवा. पहा आता त्या ज्योतबाईला सांगितलं सांगितलं का आपला अनुभव पूर्ण? काहीच नाही सांगितला. तसे लक्ष ठेवायला लागते बैठकीत जाऊन संध्याकाळी आपला कोणी काही करू नये, आपला अनुभव स्वतः सांगावा लागतो. आता एवढे पण दोन शब्द पूर्ण करतो.
नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद आई. आईंनी चर्चा बैठकीविषयी सेवकांना थोडक्यात माहिती दिली. यानंतर.